सर्वात मोठी बातमी लाडली बहीण आणि लाडली बहू योजनेसाठी पुरेसे पैसे आहेत, मात्र जमीन मालकांना भरपाई देण्यासाठी पैसे नाहीत, अशा शब्दांत सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला फटकारले आहे. वन संरक्षणाशी संबंधित TN Godavarman सुनावणी दरम्यान शपथपत्र सादर न केल्याने महाराष्ट्र सरकार आणि मुख्य सचिवांना सुनावले आहे. न्यायालयाला गृहीत धरू नये आणि न्यायालयाच्या प्रत्येक आदेशाकडे दुर्लक्ष करता येणार नाही, अशा शब्दांत न्यायालयाने सांगितले. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई, के. व्ही. विश्वनाथन आणि संदीप मेहता यांनी 13 ऑगस्टपर्यंत यासंदर्भात शपथपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आणि त्यानुसार शपथपत्र सादर केले नाही तर मुख्य सचिवांना न्यायालयात हजर राहावे लागेल, असे सांगितले. न्यायाधीश गवई म्हणाले, न्यायालयाला गृहीत धरू नका. आपण न्यायालयाच्या प्रत्येक आदेशाकडे दुर्लक्ष करू शकत नाहीत. आपल्याला पुरेसा वेळ दिला होता आणि आपल्याकडे मोफत योजनांसाठी पैसे आहेत, मात्र न्यायालयाने दिलेल्या आदेशासह भरपाई करण्यासाठी पैसे नाहीत. मोफत वस्तूंवर खर्च करण्यात येणाऱ्या पैशातील काही हिस्सा जमीन मालकांना नुकसान भरपाईसाठी बाजूला काढून ठेवायला हवा, असेही मत मांडले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारच्या वतीने हजर झालेले वकील आदित्य पांडे यांना शपथपत्र सादर करण्याचे सांगितले. न्यायाधीश गवई, न्यायाधीश मेहता आणि न्यायाधीश विश्वनाथन यांचे पीठ वन संरक्षणाशी संबंधित TN Godavarman यांच्या याचिकेवर सुनावणी करत होते. TN Godavarman Thirumulkappat प्रकरण हे एक ऐतिहासिक पर्यावरण प्रकरण आहे. या प्रकरणावर पहिली सुनावणी 1996 मध्ये सर्वोच्च न्यायालयात झाली होती.